Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी मयत अनोळखी पुरुषास अज्ञात आरोपितानं गळा आवळून तसंच त्याच्या डोक्यात जबर दुखापत करून जीवानिशी ठार केलं म्हणून सरकारतर्फे फिर्यादी नामे आरती शेषराव जाधव, वय पस्तीस वर्ष, व्यवसाय नोकरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे कदीम जालना यांच्या फिर्यादीवरून दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी कदीम पोलीस ठाणे जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर अनोळखी मैताचा खून करणाऱ्या अज्ञात आरोपिताचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक जालना अजयकुमार बन्सल यांनी पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी सदर गुन्हा उघडकीस आणणेकामी पथक तयार केल्यानं मारेकऱ्याचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषण तसंच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अज्ञात आरोपी नामे शक्तिमान उर्फ शक्ती अंकुश भोसले, व्यवसाय भीक मागणे, वय एकोणावीस वर्ष, राहणार देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यास बसस्थानक परिसर जालना येथून ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली देऊन मैतानं आरोपितावर अनैसर्गिक संबंध करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आरोपितानं मैताच्या डोक्यात विटकर मारून जखमी करून त्याचा कपड्याच्या साहाय्यानं गळा आवळून खून केला, तसंच त्या ठिकाणाहून पळून गेला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, सॅम्युअल कांबळे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, कैलास खार्डे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, चालक पोलीस शिपाई सौरभ मुळे, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली. News bureau, Daksh Police News, Jalna.